Swami Samarth. हे प्रिय आत्मा, हा संदेश 5 मिनिटे पूर्णपणे ऐक. त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश बदलल्यास तुम्ही तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत नक्कीच ठराल. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, मी जे जाहीर करतो की लवकरच तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण घेईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनपेक्षित धनाचा लाभ होईल. हे घडले कारण तुमच्या घरी चमत्कारिक आशीर्वाद येणार आहेत. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तुम्हाला वाटत असलेल्या स्वामींचा आवडता पदार्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि तुमच्या आनंदाकडे वळा. ज्या काळ्या रात्री तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकरच संपेल आणि तुम्हाला आनंद आणि आनंदाचा सूर्य मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल. मला पूर्वीप्रमाणे चांगले आरोग्य, प्रेम, आनंद आणि शांती मिळेल. त्याला तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देण्यासाठी मी येथे आलो आहे. माझ्या मुला, तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल आणि तुझ्या आयुष्यातही अनपेक्षित सुधारणाचा अनुभव येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नको, कारण तुम्हाला कोणीतरी चांगल्या आपल्या दुप्पट फेडायला लागते. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्या दुसऱ्यांनी लादले आहे, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेड त्याची करावी लागते. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढून घेतले त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव व बघायला मी आहेच, निश्चित राहा. 2024मध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाच्या शिखरावर असाल. दरम्यान तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा होतील आणि मी तुमच्यासाठी केलेल्या योजनांचा तुम्ही सहज आनंद घ्याल. तुम्ही तुमच्या धैर्यापर्यंत नक्कीच पोचाल आणि यासाठी मी स्वतः तुम्हाला मदत करेन. लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर. मी तुझ्या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झालो आहे आणि तुला संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग सांगतो. देव म्हणतो की येणारा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप चांगला जाईल. या महिन्यात देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काही संधी देईल ज्या तुम्हाला तुमची संपत्ती मिळवण्यात मदत करतील. देव तुमच्या सर्व दुःखांचे सुखात रूपांतर करतील. तुमचे सर्व अश्रू आनंदात बदलतील. लवकरच तुम्हाला देवाने पाठवलेले दैवी संकेत प्राप्त होतील. हे वर्ष तुमचे असणार आहे. या वर्षात किती महिने बाकी आहेत याचा विचार करता या महिन्यात तुम्हाला काही संधी मिळतील ज्या तुम्हाला खूप उंचीवर नेतील. मी आतापर्यंत देवाकडे जे काही मागितले ते तुम्हाला सर्व मिळेल. तुमच्या इच्छांना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. देव म्हणत आहे, मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात प्रगती कराल. तिकडे तुमच्यासाठी अशा संधी असतील ज्या अगोदर कधीही तुम्ही पाहिल्या नसतील. या गुणवत्तेसाठी इतर लोक तुम्हाला चांगले ओळखतील आणि त्याला तुमच्यासोबत काम करायला आवडेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट केले ते तुम्ही निश्चितपणे साध्य कराल. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि मी तुम्हाला दाखवत असलेल्या मार्गावर जा. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही परिस्थिती आली जी तुम्हाला पुन्हा पुन्हा मागे ढकलत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीला घाबरण्याची गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे. त्या नव्या वाटेवर चालण्यासाठी थोडा संयम असायला हवा, माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना सर्वोत्तम आणि सर्वात महत्त्वाच्या आहेत. तुमच्या यशासाठी आणि पडद्यामागे काम करत आहे. हे तुम्ही प्रवासात आवश्यक असलेली प्रत्येक संसाधने पुरवत आहे. नेहमी माझ्यासोबत राहण्यासाठी देव माझा साथीदार आहे असे टाईप करा. माझ्या मुला, तुला तुझ्या आयुष्यात प्रगती साधायची असेल तर तुझ्या आयुष्यात लोभ कायमचा काढून टाक. नेहमी लक्षात ठेवा, लोकांनी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवर सोडले तरी तुमचा देव तुम्हाला कधीच सोडत नाही. तो तुम्हाला प्रत्येक वाईट परिस्थितीत आणि प्रत्येक चांगल्या परिस्थितीत साथ देतो. जर कोणी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न केला तर मी त्या व्यक्तींचा हेतू नष्ट करीन. ज्याने तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला आहे त्याने नेहमीच त्यांची शिक्षा भोगली आहे. नंतर लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेळ अनुभवाल जी तुम्हाला विपुलता, प्रेम, यश, आनंद, समृद्धी देईल. जेव्हा तुम्ही मला आठवण कराल तेव्हा मी तुमच्या मदतीसाठी नक्कीच येईन आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईन. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.